भारतीय पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष विनोद गोलांडे यांचा वाढदिवस वृक्षारोपणाने साजरा बारामती तालुक्यातील करंजे येथील बारामती प्रभातचे संपादक व भारतीय पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष विनोद गोलांडे यांचा वाढदिवस लिंबूत येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये वृक्षारोपण करून व वा खाऊ वाटप करून साजरा करण्यात आला यावेळी न्यूजचे संपादक मधुकर बनसुडे शेतकरी कृती समितीचे सरचिटणीस मदनभाय्या काकडे ग्रामपंचायत सदस्य नंदकुमार काकडे विक्रम काकडे व शाळेचे स्टाफ इत्यादी मान्यवर उपस्थित होते प्रतिनिधी महाराष्ट्र न्यूज इलेव्हन सोमेश्वर नगर Gue t referred on it. Desmaraz, all right? wie t Depois thank you thank you वाढदिवसाळेतर्फी मॅडम त्यांना शालां शिकवली त्यांनी ई कार पोर्ट ओके हे तुम्ही आ भेटला धन्यवाद सलामत आणि मीला मात्र हा या मान हे गर्दी झाले कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये होतोय नेहमी तुमच्या सर्व विद्यार्थी महाविद्यालयाचे विद्यालयाचे सचिन मदतबाया काकडे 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 पत्रकार मोहम्मदबाई शेख त्यांचा वाढदिवस आहे आज निवडणूक बॉलांडी खर तर वाढदिवस घरी करण्यापेक्षा पोरांच्यात वाढदिवस केला की त्याचा आनंद वेगळा असतो तुम्हाला सगळ्यांना आनंद झाला का त्यासाठी वाढदिवस पोरांच्यात साजरा केला पाहिजे गोलांडी साहेबांनी आपल्या शाळेला चार चिंचींची झाडं आज भेट म्हणून दिलेली आहेत त्याबद्दल शाळेच्या वतीने वत मी त्यांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांचे देखील वाढदिवस आपण एक मोठं झाड लावून शाळेत करणार आहोत ते खरं तर आपलं दोन वर्षापूर्वी ठरलं होतं शिक्षकांचं झाड लावलेलं मला काय दिसलं नाही भविष्यात त्यांच्या वाढदिवसादिवशी देखील आपल्या शाळेत तीन शिक्षक आहेत त्या तिन्ही शिक्षकांचं झाड लावून वाढदिवस करायचं जे आहे की भविष्यात आपल्याला दिसत या निमित्ताने विनोद गोलाणी साहेब यांना पुढील आयुष्यासाठी मनापासून खूप खूप पुँ शुभेच्छा देतो आणि आपल्या शाळेच्या वतीने देखील पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद आज आपण मत्काजी बोलांचे साहेब एकतर खरंतर एक हा शेतकरी प्रदेश बागायत असल्याची या ठिकाणी त्याचा मिळवला आहे त्यांनी जवळपास बारामती ग्रामीण पत्रकार संघाच्या अध्यक्षपद आहे आणि त्यांचं निश्चितपणे कार्य जे आहे ते कौतुकाच पात्र आहे आणि त्याची दखल म्हणून आपले सर्वांचे मार्गदर्शक मधुकरजी बनकुले यांनी या ठिकाणी या गोड कार्यक्रमाचं आयोजन केलं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना गोलांडे साहेब परिवाराच्या वतीनं खाऊचं वाटप झालं केकचं या ठिकाणी वाटप होणार आहे आणि वृक्षारोपणसुद्धा आपण सगळ्यांच्या हस्ते आपण करत आहोत एक सकारात्मक बाब आहे यापुढे असेच कार्यक्रम घेऊन या लहान मुलांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी केवळ घेऊया यांना पुरक्षा त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊन याचिका थांबतो वाढदिवसाचं छान नियोजन केलं मला कालच त्यांनी बोललं की वाढदिवसाचं आमचं साधत तुम्ही जे लिहिल्या शाळेमध्ये एक झाड लावावं असं त्यांचं मत होतं आणि ते मी करायचं निश्चित केलं कारण मला इथे वृक्षाची आवड आहे माझ्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त मी सोळा वर्ष झाले माझ्या लग्नाला पंधरा चौदा झाडं माझ्या आणि मला इथं वाढदिवसानिमित्त झाड लावण्याची संधी मदन या काकडे असतील यांनी सर्वांनी मिळून मला दिली शाळा कमिटी असं शाळेतील सर्व शिक्षक शिक्षक कर्मचारी विद्यार्थी यांच्यासमोर येत मला जी वाढदिवस करण्याची वाढदिवस करायला मिळतो आहे ती खूप आनंदाची बाब आहे आणि त्याचं मी आभार मानतो धन्यवाद